नमस्कार मित्रांनो, माझ्या या छोट्या मित्रासह आज मी आलेलो आहे केशवराज मंदिर. कुठं आलो आपण?
केशवराज मंदिर.
तुला आवडतं मंदिर?
हो.
तू पाहिलं?
खूपच खूपच आवडलं.
अरे वा, मग मला दाखवशील ते मंदिर आज?
एवढा खूपच मोठी सीडी आहे, मग कसं जाणार?
मग तू मला ते नीट दाखवशील ना मंदिर?
मग मी खांद्यावर बसणार हा तुझा.
बर बर, चालेल चालेल, जाऊयात. <laughs> तर हा व्हिडिओ संपूर्ण पाहायला विसरू नका.
नमस्कार, आता आपण सर्वजण जात आहोत केशवराज मंदिराकडे. आणि केशवराज मंदिर हे पुरातत्व काळातील एक इतिहासकालीन मंदिर आहे. इथे जाताना नॅचरल फील यावा यासाठी रस्ता, वाहनाचा रस्ता न करता पायऱ्या देऊन या बागेचा फील घेत घेत आपण पायी पाऊलवाटेने या मंदिराकडे जायचं आहे. इतिहासकालीन दगडी पाण्याचा पाट आहे. त्या पाटामार्फत वर्षाच्या 12 महिने पाणी त्या पाटाला असतो आणि ते जिथून पाण्याचा उगम झाला आहे तिथून पाणी ते गोमुखाद्वारे बाहेर सोडलं जातं. असे इथले खास वैशिष्ट्य आहे आणि खूप सारे पर्यटक इथे भेट देतात. आरंभीचा बापू या कादंबरीवर जो आधारित जो मराठी चित्रपट काढला गेला त्याची शूटिंगसुद्धा इथेच याच ठिकाणी करण्यात आलेली आहे.
तर मित्रांनो, आपल्याला केशवराजचा हा ब्लॉग आवडला असल्यास आमचा चॅनल नक्की सबस्क्राईब करा.